नमस्कार मित्रांनो, लातूरच्या नंबर 1 real estate YouTube channel Latur property SJ YouTube चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करतो. लातूरमध्ये घर, जमीन, प्लॉट, रो हाऊसेस, बंगलो खरेदी विक्री करून देतो. मित्रांनो, सुंदर अशा लोकेशनमध्ये आम्ही एक तुमच्यासाठी प्रॉपर्टी घेऊन आलेलो आहोत. लातूरमध्ये RTO ऑफिसपासून व बाभळगाव रोडपासून व बाभळगावपासून अगदी जवळ असलेले सुंदर असे 2 BHK row house bungalow घेऊन आलेलो आहोत व लातूर प्रॉपर्टी SJ YouTube चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन प्रॉपर्टी घेऊन येत आहोत. चला, आपण आता प्रॉपर्टीजवळ आलेलो आहोत. पाहू शकता, सुंदर अशा लोकेशनमधील 2 BHK row house घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, पाहू शकता, हा समोरील जो रो हाऊस आहे, चार रो हाऊस विक्रीस घेऊन आलेलो आहोत. पाहू शकता, जर कोणाला घ्यायचे असेल तर संपर्क साधा. 1050 स्क्वेअर फूटमध्ये सुंदर अशा लोकेशनमधील हे 2 BHK row house bungalow नवीनच कन्स्ट्रक्शन केलेले आहे. चला, हा समोरील रस्ता तुम्ही पाहू शकता, 30 फुटाचा रोड आहे. मित्रांनो, सुंदर अशा या लोकेशनमधील ही प्रॉपर्टी विक्रीस घेऊन आलो व कमी बजेटमध्ये सुंदर असे हे रो हाऊस आहे. नवीन कन्स्ट्रक्शन केलेले हे रो हाऊस तुम्ही पाहू शकता. चला, आपण आता आतमध्ये जाऊया. आतमधील पूर्ण रो हाऊसचा व्हिडिओ तुम्ही पाहिला आहे, दाखवण्यात येत आहे. जर कोणाला घ्यायचे असेल तर आम्हाला संपर्क साधा. आमचा मोबाईल नंबर आहे, ज्या मोबाईल नंबर दिलेला आहे त्याच नंबरवर कॉल करू शकता. मित्रांनो, सुंदर असे हे रो हाऊस तुम्ही पाहू शकता. हा समोरील जो रस्ता आहे, बाभळगावपासून RTO ऑफिसकडे जातो. मित्रांनो, हा समोरील जो रस्ता आहे, 30 फुटाचा रोड आहे. पाहू शकता, सुंदर अशा लोकेशनमधील हे रो हाऊस आहे. मित्रांनो, अगदी जवळ, बाभळगावपासून अगदी जवळ, RTO ऑफिसपासून अगदी जवळ असलेले हे रो हाऊस आहे. कमी बजेटमध्ये सुंदर असे हे रो हाऊस आम्ही घेऊन आलेलो आहोत. पाहू शकता, हा तुम्ही पोर्च तुम्ही पाहू शकता, फोर व्हीलर पार्किंग पोर्च आहे. सुंदर असे स्टाईल्स पण बसवण्यात आलेले आहे. लोखंडी गेट पण सुंदर असे बसवण्यात आलेले आहे. जर कोणाला घ्यायचे असेल व कमी बजेटमध्ये सुंदर असे 2 BHK नवीन कन्स्ट्रक्शन हे रो हाऊस आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. वरती पायऱ्या जाण्यासाठी बाहेरून काढण्यात आलेलं आहे. वरती आपण भाडेकरू पण ठेवू शकता. मित्रांनो, जर कोणाला घ्यायचे असेल तर संपर्क साधा. सुंदर असे स्टाईल्स व डोर तुम्ही पाहू शकता. सुंदर असा डोर्स बसवण्यात आलेला आहे. तर आपण आता आतमध्ये आलेलो आहोत हॉलमध्ये. हा हॉलचा स्टाईल, सुंदर असा स्टाईल्स तुम्ही पाहू शकता. हा वरती POP पाहू शकता. सुंदर असं हे POP करण्यात आलेले आहे. जर कोणाला घ्यायचे असेल तर संपर्क साधा व नवीन कन्स्ट्रक्शन केलेले व नवीन वस्तीमध्ये बाभळगाव RTO ऑफिसपासून जवळ आहे. सुंदर असे POP furniture केलेले हे हॉल आहे. मित्रांनो, पाहू शकता, सुंदर असे स्टाईल्स करण्यात आलेले आहे. जर कोणाला घ्यायचे असेल संपर्क साधा. हॉलमधील तुम्ही स्टाईल्स तुम्ही सुंदर असे पाहू शकता. POP पण केलेले आहे. चला, आपण आता बेडरूमकडे जाऊया. बेडरूममधील पण POP पाहू शकता. बेडरूममधील हा स्टाईल्स तुम्ही पाहू शकता. सुंदर असे स्टाईल्स करण्यात आलेले आहे. फर्स्ट बेडरूममध्ये चला जाऊया आपण. फर्स्ट बेडरूममधील तुम्ही पाहू शकता. हा फर्स्ट बेडरूममधील POP तुम्ही पाहू शकता. सुंदर असे POP करण्यात आलेले आहे.
हा फर्स्ट बेडरूम आहे. 2 BHK सुंदर असे 1050मध्ये, 35 लाखामध्ये सुंदर अशा लोकेशनमधील हे रो हाऊस विक्रीस आहे. अगदी याच बाजूला टॉयलेट बाथरूम पण काढण्यात आलेला आहे. हा फर्स्ट बेडरूममधील तुम्ही व्हिडिओ पाहिला आहे. अगदी ह्याच बाजूला टॉयलेट बाथरूम आहे. टॉयलेट बाथरूमचा पण तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. इंडियन टॉयलेट बसवण्यात आलेला आहे. इंडियन टॉयलेटमधील स्टाईल्स पण तुम्ही पाहू शकता. हा इंडियन टॉयलेटमधील स्टाईल्स तुम्ही पाहू शकता. जर कोणाला घ्यायचे असेल तर संपर्क साधा. लातूरमध्ये घर, जमीन, प्लॉट, रो हाऊसेस, बंगलो आम्ही खरेदी विक्री करून देतो. अगदी कमी बजेटमध्ये ही रो हाऊस बंगलो विक्रीस घेऊन आलेलो आहोत. ओनरने किंमत 35 लाख रुपये सांगितले आहेत. बैठकीत कमी करून देऊ असे ओनरने सांगितले आहेत. चला, आपण आता सेकंड बेडरूममध्ये जाऊया. सेकंड बेडरूममधील व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. हा सेकंड बेडरूममधील स्टाईल्स तुम्ही पाहू शकता. सुंदर असे स्टाईल्स बसवण्यात आलेले आहे. वरती POP पण पाहू शकता. सुंदर असे POP पण करण्यात आलेले आहे. अगदी याच बाजूला भांडे ठेवण्यासाठी नेंडल पण सोडण्यात आलेला आहे. नेंडलचा पण तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. हा POP पण तुम्ही पाहू शकता. अगदी ह्याच बाजूला युटिलिटी पण सोडण्यात आलेली आहे. बेडरूमच्या अगदी बाजूला युटिलिटी हा सोडण्यात आलेला आहे. युटिलिटीचा पण व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. चला, आपण आता किचन रूमकडे जाऊया. किचन रूममधील वास्तुशास्त्रानुसार बांधलेले हे किचन रूम पण तुम्ही पाहू शकता. हा वास्तुशास्त्रानुसारच बांधलेले हे रो हाऊस आहे. जर कोणाला घ्यायचे असेल तर आम्हाला संपर्क साधा. हा एल टाईपचे हे किचन रूम तुम्ही पाहू शकता. हा वास्तुशास्त्रानुसारच बांधलेले हे किचन रूम आहे. किचन रूममधील तुम्ही स्टाईल्स पण बस पाहू शकता. सुंदर असे स्टाईल्स पण बसवण्यात आलेले आहे. अगदी ह्याच बाजूला लाईट फिटिंग व नळ फिटिंग पण करण्यात आलेली आहे. अगदी ह्याच बाजूला भांडे ठेवण्यासाठी नेंडर पण सोडण्यात आलेला आहे. ह्या किचन रूममधील किचनच्या वरतील स्टाईल्स तुम्ही पाहू शकता. सुंदर असे स्टाईल्स बसवण्यात आलेले आहे.
हा वास्तुशास्त्रानुसार बांधलेली दिशा पूर्व दिशा आहे. चला आपण आता वरती जाऊया. वर बाहेर पायऱ्यापासून अगदी वरी जात आहोत आपण. वरती आम्ही तुम्हाला पूर्ण एरियाचा व्हिडिओ दाखवण्यात आलेला आहे. अगदी कमी बजेटमध्ये, कमी खर्चामध्ये आम्ही तुमच्यासाठी एक प्रॉपर्टी घेऊन आलेलो आहोत. पाहू शकता, हे 4 रो हाऊस आहेत. जर कोणाला घ्यायचे असेल तर संपर्क साधा. अगदी ह्याच बाजूला RTO office आहे.